तर मित्रांनो, तुमचे स्वागत आहे आमच्या चॅनेलवर. तर आज आपण पाहणार आहोत लाडकी बहीण योजना अंतर्गत पैसे कधी येणार आहेत. पण त्यापूर्वी आपण एक महत्त्वाची बातमी पाहूया. मित्रांनो, लाडकी बहीण योजनेसंदर्भात एक नवी अपडेट समोर आली आहे की 50 लाख महिला या योजनेतून वगळल्या जाणार आहेत. तर तुम्ही या योजनेतून वगळले जाणार आहात का, हे आधी पाहूया. जर तुम्ही इतर कोणत्याही शासकीय योजनेचा लाभ घेत असाल तर तुम्हाला Ladki Bahin Yojana Maharashtra अंतर्गत अपात्र ठरवले जाण्याची शक्यता आहे. तसेच जर तुमचे वार्षिक उत्पन्न 2.5 लाख रुपयांपेक्षा जास्त असेल तरीही तुम्ही या योजनेतून वगळले जाऊ शकता. आता पाहूया लाडकी बहीण योजनेचा हप्ता कधी येणार आहे. मित्रांनो, हा हप्ता आज येणार होता, पण काही तांत्रिक अडचणींमुळे तो अद्याप आलेला नाही. मात्र सरकार लवकरच या अडचणी दूर करेल आणि हप्ता लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचेल. तुमच्या सर्व अपडेट्ससाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.